शिरा उभा धावून ये रे संकटात ह्या. जगण्याचे सूत सारे कर्माचे धागे दोरे, सांभाळ तू या जीवाला. सांग भलर देवा, सांग भलर.
तुम्ही बघितली नक्कीच किती टॉप टॉपचे बैला आल्यात. आता गाणे आणि मी आता सुट्टीवर चाललो आहे. आता बघूया आता काय कसं काय. आता पहिली शर्यत खूप मोठी होणार आहे, भुंगाई शर्यत होणार आहे. तर ती शर्यत बघायला खूप मजा येईल. आणि विरुद्ध आणि विरुद्ध कोण आहे, सुंदर आहे ना, तर खूप मजा येईल. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता सर्जा आहे, सर्जा आहे ना, विठ्ठल नाना सुद्धा. सर्जा विरुद्ध भुंगा, बघूया काय होतोय. नाही काय वाटतो कोण जिंकल, सर्जा का भुंगा? बघू चला आता भुंगा होतो का सर्जा. भुंगा काय दिसतो डायरेक्ट नवीन गाडी. गाड्या लावा लावल्यात, एक एक इंचाचा थोडा फरक येतोय. घेतो घेतो चाल तू. बघू आता भुंगा काय सर्जा. भुंगा भुंगा बघू बघू आता. बाबा क्राऊड बघा, बाबा पब्लिक काय. चला आपण डायरेक्ट आता याच्यावर जाऊ. गेला, चला बाबा गेला, चला फटाफट जाऊ. गाईस तुला बघा किती उतरलाय. बाबा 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 चांगली लिस्टी केले आता सुतावर. सुतावर मग काय होतं आता. भुंगा सर्जा काय सर्जा जिंकलाय नक्कीच. क्राऊड बघू शकतो मी एकदा, फुल पब्लिक. बाप रे बाप, नक्कीच सर्जा जिंकलाय. बघूया आता किती अंतरात जिंकलाय तो लाईव्हला जाऊन.
चला आता तिकडे जाऊन तुम्हाला जल्लोष दाखवतो.
नक्कीच गाय तिथं सर्जा जितला, पण जर या ज्या ड्रायव्हरने आपला मन जितलं आहे ते म्हणजे अस्मरणीय आहे. बघू शकता काय जिथं सर्जाला दुखापत न होण्यासाठी त्यांनी स्वतःची गाडी हारून सुद्धा म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचं मन जितलं. असं दुर्बल ड्रायव्हर खूप कमी बघायला भेटतात. तर या पंकज ड्रायव्हरला खूप खूप मनापासून आभार. आणि अशी.
करण दिसेल का आपल्याला काय इथं पुढं तर?
संध्या कुठं? यो गौऱ्या, गौऱ्या, ऐ ये गौऱ्या.
सोन्या.
त्याला पण दाखव ना.